नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Khamang Katta by Shilpa तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. श्रावण महिना सुरू सुरू आहे आणि रोज काय बनवायचं हा जसा गृहिणींपुढे प्रश्न असतो तसं उपासाला सुद्धा रोज काय करायचं हा सुद्धा प्रश्न असतो. कारण श्रावणामध्ये सोमवार आहे, शुक्रवार आहे, मंगळवार आहे, बऱ्याच जणांचे उपास सुरू असतात आणि या उपासाला काय पदार्थ करायचे आणि वेगळे वेगळे ॲसिडिटी न वाढवणारे कुठले पदार्थ करायचे, तर हे एक मोठं टास्क असतं आमच्या गृहिणींसाठी. तर आज आपण जो पदार्थ बघणार आहोत तर तो पदार्थ अतिशय रुचकर आहे, लहान मुलांना सुद्धा तो आवडणारा आहे, आपल्याला सुद्धा आवडणारा आणि दोन मिनिटात संपणारा आहे. आणि तो तुम्ही दोन्ही प्रकारे बनवू शकता, तो तुम्ही उपासाचा सुद्धा बनवू शकता आणि एखाद्या घटकाचा फेरफार केला तर तो उपास नसताना सुद्धा आपण हा पदार्थ बनवू शकतो. या पदार्थाचं नाव आहे, ह्या ज्याच्यापासून आपण बनवणार आहोत ते ते आहे अळकुडी. अळकुडी किंवा कोणी कोणी याला अरवी म्हणतं, अळूचे जे कांदे असतात त्याला अळकुडी म्हणतात. ही जराशी निसर्गतः खाजरी खाज असते त्याला थोडी, आणि दुसरं म्हणजे ही शिजवल्यानंतर खूप बुळबुळीत असते, त्याच्यामुळे खूप चिकट असते, तर त्याच्यामुळे बरेचसे लोक ही खायची टाळतात, बऱ्याच जणांना हे आवडत नाही. पण आपण ते अशा पद्धतीने बनवणार आहोत की ती बुळबुळतही लागणार नाही आणि ती खाजसुद्धा त्याला अजिबात राहणार नाही. तर ह्याच्यासाठी काय करायचं की तर ह्या टिप्स पण आपण बघणार आहोत आपल्या या रेसिपीमध्ये. आणि ही जी रेसिपी आहे मुलांना तुम्ही बघत असाल आजकाल बऱ्याच आयांना जर विचारलं तर मुलं काय खातात तर फ्रेंच फ्राईज खातात. तर आपण या अळकुडीचे आज असेच फ्राईज बनवणार आहोत, जे मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवणार आहे की उपासाला कसे चालू शकतात आणि उपास नसताना सुद्धा एरवी खायला आपल्याला ते कसे चालू शकतात. आणि दुसरं जे आहे ते आहे ग्रेव्हीची अळकुडीची भाजी. आपण हल्ली सध्या ग्रेव्हीच्या भाज्या मुलांना खूप आवडतात. जर तुम्ही जरा जरी काही ग्रेव्हीचं बनवून दिलं तर त्याच्याबरोबर यांना छान असे पोळ्या, फुलके, पराठे जातात. लहान मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, तुमच्या मिस्टरांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. तर अशी ही ग्रेव्हीची भाजी जी आहे अळकुडीची, आणि ती समजतसुद्धा नाही की ते अळकुडी आहे, लहान मुलं तर बटाटा समजून ही भाजी खातात. तर आज आपण असे दोन प्रकार बघणार आहोत अळकुडीचे, एक म्हणजे फ्राईज बघणार आहोत आणि दुसरं म्हणजे ग्रेव्हीची भाजी बघणार आहोत. मग आपण वेळ कशाला लावतोय, चला पटकन आपण या दोन्ही रेसिपीज बघूया. पण त्याआधी एक छोटंसं रिमाइंडर आहे तुम्हाला, जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी घेऊन त्याच्यामध्ये थोडं फ्युजन आणि ट्विस्ट आणून तुमच्यासमोर यायला आम्हाला प्रत्येक वेळेला आवडतं. पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, जे अगदी फुकट आहे, जे अगदी फ्री आहे, तेव्हा प्लीज सबस्क्राईबचं बटन दाबा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिहायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते, तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्या पद्धतीने ही रेसिपी बनवतात का.
आणि आपल्या चॅनलबद्दल तुमचं काय मत आहे तर प्लीज हे सगळं कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि आता आपण बघूया अळकुडीच्या दोन छान पटकन होणाऱ्या घरच्या साहित्यात होणाऱ्या रेसिपीज. चला तर मग.
नमस्कार मंडळी, अळकुडीची रेसिपी दाखवते मी. अळकुड्या बघा तुम्ही अशा असतात आणि ज्या मी शिजवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मीठ आहे, जिरापूड आहे, धना पावडर आहे, चाट मसाला थोडासा, तीळ घेतलेत आणि आपला मिसळवण्याचा डबा. तर ही अळकुडी जी घेतलेली आहे ही शिजवून घ्यायची. शिजवताना त्याच्यामध्ये एखाद दुसरं कोकम किंवा चिंच टाकायचं, म्हणजे त्याला जर खाज असेल तर ते आपल्या घशाला खाजत नाही. आणि नंतर थंड झाल्यावर ह्या सोलून घेतलेल्या आहेत तुम्ही बघत असाल तर. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तेल तापत ठेवलं एकीकडे आणि छान त्याला तेल कडकडीत तापल्यानंतर मग अगदी बारीक करायचं आणि मग तळायचं त्या त्या अख्ख्याच आपल्याला तळायच्या आहेत आधी. त्याच्यामध्ये काय होतं की जो चिकटपणा असतो अळकुडीमध्ये तर तो आपण तळून घेतल्यामुळे निघून जातो आणि अजिबात अळकुडी चिकट लागत नाही. बरेच जण ते चिकट असतं म्हणून ते खात नाहीत. तेल जर तुम्हाला असं वाटलं की वर येतं आहे तर तुम्ही थोडंसं त्याला अळकुडीला प्रेस केलं की ते तेल नॉर्मल होईल. आणि तुम्ही बघू शकत असाल तर ही छान तळून घ्यायची. आणि रेसिपी इतकी छान आहे, पटकन होणारी आहे, फार वेळ लागत नाही या रेसिपीला. अगदी मोजून दहा ते पंधरा मिनटं लागतात. अळकुडी मात्र छान शिजवलेली लागते आणि फार त्याचं गाळ नाही करायचं आहे आपल्याला. एक साधारण मी तरी माझ्या कुकरच्या तीन शिट्ट्या दिल्या होत्या, कारण खूप गाळ केली तर मग ते अखंड राहणार नाही आणि आपल्याला फ्राईज बनवायचे तर त्याच्यामुळे ते पूर्ण असं गाळ न होता थोडी ती अखंड राहायला पाहिजे. आणि तुम्ही बघत असाल तर ब्राऊन कलर, त्याला गोल्डन ब्राऊन कलर असा येतोय. आणि ते आपल्याला ही जी अळकुडी आहे ही तळून झाल्यानंतर बाकीची रेसिपी करायची. आणि मुलांनासुद्धा कळत नाही, त्यांनासुद्धा हे बटाट्यासारखंच वाटतं खायला आणि अळकुडी पोटात जाते. अळकुडीमुळे आपल्या पोटामध्ये जर कृमी वगैरे असतील, जंत असतील तर ते सुद्धा नाहीसे व्हायला मदत होते. कंदाचा प्रकार आहे हा, अळवाच्या कंदाला अळकुडी म्हणतात. आणि थोडंसं कोमट झाल्यावर मी ही चिरून घेतलेली आहे अळकुडी, तसे काप केलेत, तुम्हाला मी दाखवते. सुरीने ही छान चिरता येते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. आणि चिरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ते पण दाखवते. आपल्याला ही दोन वेळा तळायची, कारण एकदा जी तळलेली असते ते आपण पूर्ण तळत नाही, त्याच्यामुळे ह्या आपण चकत्या किंवा काप करून घ्यायचे. तुम्हाला फ्रेंच फ्राईजच्या आकारासारखं कापायचं असेल तर तुम्ही तसंही चिरू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला अजून एकदा डीप फ्राय करायचे व्यवस्थित. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे नसतील तर तुम्ही मात्र मायक्रोवेव्ह किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा हे करू शकता, सेकंड त्याची जी प्रोसिजर आहे ती, पण त्याला बराच वेळ लागतो आणि तेवढे खमंग होण्यासाठी जास्त वेळ द्यावा पण लागतो आणि सारखं बघावं लागतं मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा. तर हे झटपट होण्यासाठी आपण हे तळून घेतो. पहिल्या वेळेला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण काढायचं आणि त्याच्यानंतर काप करून आपल्याला अजून एकदा तळायचं. तुम्ही बघत असाल तर मी त्याच तेलामध्ये ह्या प्रकारचे मी थोडे मोठे काप केलेत. तुम्हाला अगदी फ्रेंच फ्राईजसारखा आकार हवा असेल तर तुम्ही मध्ये अजून एकदा याला चीर केले की जे आपण पोटॅटो फ्रेंच फ्राईज असतात तसा आकार होतो. आणि आत्ता मी याला काहीच लावलेलं नाही आहे, मीठ किंवा असं काही न लावता नुसतं ते चिरून परत तळायला ठेवलं. आणि ह्याचा आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे पटकन. आता हे उपासाला सुद्धा चाल चालतात, अळकुडी ही उपासाला चालते, तर त्याच्यामुळे आपण त्या प्रकारचे जिन्नस घालू शकतो. जर तुम्हाला ही उपास नसताना सुद्धा खायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून ॲड ऑन जिन्नस करू शकता. मी तुम्हाला दाखवते. मीठ जे अगदीच उपासाला चालतं. त्याच्यानंतर आपला दुसरा जो घटक आहे तो आहे जिरा पावडर. ही सुद्धा उपासाला चालते. कोणी जिरं खात नसेल तर तुम्ही नक्की स्किप करा. ही आमचूर पावडर आहे किंवा तुम्ही याच्याऐवजी चाट मसालासुद्धा घेऊ शकता, त्याने खूप छान फ्लेवर येतो. आणि याच्यामध्ये मी घालणारे थोडेसे तीळ मला आवडतात आणि तीळ उपासाला नाही चालत. मीठ घालायचे आणि ह्या प्रकारे आपण मी लाल तिखट थोडंसं घातलं आहे. जर कोणाला लहान मुलांना वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही या तिखटाचं प्रमाण मात्र कमी जास्त करू शकता. हा कोरडाच आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. आणि जेव्हा आपल्या या तळून अळकुड्या होतील तर त्या साधारण तळल्यानंतर लगेचच हा मसाला आपल्याला त्याच्यावरती पेरायचा आहे, म्हणजे तो त्याला छान लागतो. तुम्ही बघत असाल तर अळकुडी मी तुम्हाला दाखवते की ती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. खूप छान ते तळल्यावर लागते आणि आता सुद्धा खाल्ल्यानंतर कोणालाही समजत नाही की ही रेसिपी अळकुडीची आहे. आणि हा जो मसाला आहे हा आपल्याला वरून घालायचा आहे. उलटपालट करायचं आपण त्याला थोडंसं, हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. आणि ही रेसिपी आपली रेडी आहे खाण्यासाठी. अशीच ही रेसिपी छान स्टार्टर म्हणून तुम्ही देऊ शकता. एक चार वाजतासाठी तुम्हाला हवं, मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही ही देऊ शकता. तर अशी ही छान अळकुडीची आपली रेसिपी तयार आहे. तुम्ही बघत असाल ही झाली एक बाजू. मी थोडंसं हातानेच करणार आहे आणि उलट करून परत त्याला मी दोन्ही साईडने मसाला लावला आहे आणि आपली ही रेसिपी तयार आहे. तर नक्की ही रेसिपी करून बघा, कारण ही रेसिपी पटकन होणारी आहे, छान लागते, टेस्टी लागते आणि लहान मुलांना आवडते. खूप लोकं अळकुडी खात नाहीत तर त्यांनासुद्धा ही रेसिपी आवडते, कारण ही चिकट अजिबात होत नाही. आणि ह्याच कंदाची मी तुम्हाला अजून एक रेसिपी दाखवणार आहे. आता हे उपासाला हवं असेल तर तुम्ही तीळ स्किप करा, बाकी जिरं, लाल तिखट, आमचूर पावडर हे सगळे उपासाला चालणारे घटक आहेत, तर त्याच्यामुळे ते तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. मी तीळ घातलेत म्हणून.
तुम्ही बघत असाल तर छान आपले हे छान तयार आहे आणि खूप टेस्टी खूप टेस्टी लागतं हे. आता हे जे कंद आपण उकडवलेले असतात तर तुम्हाला मी मगाशी जसं दाखवलं की तळून घ्यायचं आणि तळल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे तर ते दाखवते मी. साल काढलेला आहे. साल काढल्यानंतर अळकुडी शिजवलेलीच आहे. हिला मी कुठल्याही प्रकारे दोनदा फ्राय करणार नाही आहे, एकदाच फ्राय करायचं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते भाजी. जसं आपलं बटाट्याची मसाल्याची भाजी असते तर त्या प्रकारात ही अळकुडीची भाजी लागते, अजिबात समजत नाही. याला आपण अळकुडी मसाला म्हणू शकता तुम्ही. हॉटेल स्टाईल भाजी होते ही आणि छान होते. तर शिजल्यानंतर मात्र मी काय करणार आहे, त्याची साल काढणार आणि साल काढल्यावरती मी आता हे छान चिरून घेतलेत गोल गोल. तुम्हाला आकार थोडासा मोठा वगैरे हवा असेल तुम्ही नक्कीच ठेवू शकता. आणि आता हे मी तळून घेतलेले होते, फ्राय करणार आहे. जी प्रोसेस आपण आधी केलेली होती, फक्त जे दोनदा तळायच्या ऐवजी हे तुम्हाला एकदाच तळायचे आहेत. मी अख्खेच तळले होते आणि फक्त काप केलेत त्याचे. जेव्हा आपण फ्रेंच फ्राईजसारखं करतो तर तेव्हा मात्र तुम्हाला दोनदा तळावे लागतात. तेल गरम केलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे. आणि मी माझ्या आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी एक मसाला तयार करून ठेवते ज्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लाल मिरची असते आणि तेवढ्याचंच वाटण मी करते. सुकं खोबरं वगैरे याच्यात काहीही घातलेलं नाही आहे, फक्त कांदा आहे, एक मोठा कांदा, एक टोमॅटो आणि त्याच्यामध्ये बेडगी मिरचीचे तुकडे थोडेसे. तर ह्या प्रकारातलं हे वाटण आहे. थोडंसं आलं आहे त्याच्यामध्ये आणि लसूण आहे. तर हे बेसिक जे वाट वाटण असतं आपलं, तर ते वाटण मी नेहमी करून ठेवते. तर तसं हे वाटण केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा जर सुट्टीच्या दिवशी थोडंसं असं वाटण तुम्ही करून ठेवलात तर पुढच्या आठवड्याभरात तुम्हाला ज्या काही मसाल्याच्या भाज्या करायच्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा हे वाटण खूप उपयोगी पडतं. ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आणि ही भाजी पण फार टेस्टी लागते. फुलक्यांबरोबर, पोळीबरोबर, राईसबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि मसाल्याची भाजी असल्यामुळे लहान मुलांना सुद्धा ही भाजी आवडते. टिफिनला सुद्धा तुम्ही देऊ शकता. टिफिनला देताना थोडंसं आपण त्याचा जो रस्सा आहे तो कमी, पाणी कमी घालायचं त्याच्यामध्ये, की कोरडी भाजीसारखी करायची. आणि अदरवाईज घरी जर तुम्ही खाणार असाल तर थोडं ग्रेव्ही त्याला धरली तरी चालतं. हे जे आहे हे काश्मीरी मिरचीचं तिखट आहे, ज्याच्यामुळे भाजीला कलर खूप लाल येईल, पण ती त्या प्रमाणामध्ये तिखट नसणार आहे. बेसिक जिन्नस घातले, त्याच्यात फार काहीही घातलेलं नाही आहे तुम्ही बघत असाल तर. आणि त्या अळकुड्या मी ज्या गोल चकत्या केलेल्या होत्या त्याच्या त्या त्याच्यात सोडल्या आहेत. आणि तुम्ही बघा आपली ही भाजी तयार आहे. म्हणजे तुम्ही एक अर्धा किलो किंवा पाव किलोमध्ये सुद्धा हे दोन प्रकार तुमचे होऊ शकतात. ही भाजी अर्थातच उपासाला चालत नाही, एरवी तुम्हाला जर कधी करायची असेल तर. आणि मी त्याच्यामध्ये थोडं साई आणि दूध असं एकत्र घातलेलं आहे. फ्रेश क्रीम वगैरे मी वापरलेलं नाही आहे. किंचित एक दोन चमचे दूध घातले तर तरीसुद्धा ही भाजीची टेस्ट खूप छान येते.
आणि आपली ही पण भाजी तयार आहे. या दोन्ही रेसिपीज तुम्ही करून बघा नक्की, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छान छान पारंपरिक रेसिपी घेऊन मी तुमच्यापर्यंत येणार आहे नक्की. तर नक्की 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 करून बघा आणि Khamang Katta by Shilpa ला भरपूर प्रतिसाद द्या. धन्यवाद. आपली ही रेसिपी तयार आहे.